तर मुलांनो, आज आपण एक चित्र पाहणार आहोत. तुम्हाला चित्र आवडतात की नाही? हो. तर आज आपण या आपल्या मराठी बालभारती पुस्तकातून एक चित्र पाहणार आहोत. ते चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसणार आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे आणि मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. चालेल ना? मग तुम्ही उत्तर द्याल ना? ठीक आहे. तर आता आपण तुमच्या पुस्तकातलं चित्र पाहूया. का इथे एक चित्र दिलेलं आहे, दिसतंय का सर्वांना हे चित्र? या चित्रामध्ये खूप सारे माणसं दिसत आहेत आपल्याला आणि अजून काही गोष्टी दिसत आहेत. तर आपण काय करायचंय, तुम्ही मला एकेकाने या चित्रामध्ये काय काय दिसतंय हे सांगायचं. आता सांगा बरं, हे काय आहे? गाय. बरोबर आहे. ही गाय कोणत्या रंगाची आहे बरं? पांढऱ्या रंगाची गाय आहे. आता मला सांगा, हे दोन काय करत आहेत?
गोट्या खेळत आहे.
गोट्या खेळत आहेत. तुम्ही खेळतात का रे गोट्या? मला सांगा, दोन मुलं आहेत का एक मुलगा आणि एक मुलगी आहे? बरोबर, एक मुलगा आणि एक मुलगी दिसत आहे आणि ते काय खेळत आहेत? मुलीच्या फ्रॉकचा रंग कोणता आहे बरं? गुलाबी. अगदी बरोबर. बरं मला सांगा, या मुलीने पायात चप्पल घातली आहे का? मग खेळताना चप्पल घातली पाहिजे का? का बरं घातली पाहिजे? बरोबर, खडे टोचत नाही. म्हणजे आपल्याला खेळताना चप्पल घातली पाहिजे, त्यामुळे आपल्या पायाला काही इजा होत नाही, काही लागत नाही. बघा, या चित्रामध्ये मुलाने चप्पल घातली की नाही? हा. आता मला सांगा, हे लोक कशावर बसलेले आहेत? खुर्चीवर बसलेले आहेत. आणि ते काय करत आहेत? चहा पित आहेत. मला सांगा, चहा कशातून पित आहेत? कपामधून. आणि किती माणसं बसलेत मोजायचे का आपण? एक,
दोन, तीन.
म्हणजे किती माणसं बसलेले आहेत? तीन माणसं बसलेले आहेत आणि ते चहा पित आहेत. हे मध्ये काय ठेवलंय बरं त्यांच्या? टेबल. टेबल कशासाठी असेल बरं? चहा ठेवायला का कप ठेवायला? कप ठेवायला, बरोबर. आता मला सांगा, या घराच्या समोर हे काय उभं केलंय? सायकल. तुम्हाला आवडते का सायकल खेळायला?
सायकलला किती चाक आहेत? दोन. एक आणि दोन. बरोबर. बघा, या माणसांच्या बाजूला हा कोण बसलेला आहे बरं? कुत्रा बसलेला आहे. बघा किती छान बसलेला आहे. त्यात अजून काय दिसतंय? हे काय आहे रे? तुळस. बरोबर की नाही? घराच्या समोर तुळशीचं वृंदावन आहे. या वृंदावनाच्या खाली हे काय काढलेलं आहे? रांगोळी. बरोबर. आपली आई सुद्धा सकाळी काय करते? हा, तुळशीच्या बाजूला रांगोळी काढते. आणि इथं काय करतायत बरं ह्या? पाया पडत आहेत. कोणाला पाया पडत आहेत? तुळशीला पाया पडत आहेत. आणि या कोण आहेत? आई आहे का आजी आहे? आजी. आता आपण आजी आहेत हे कशावरून ठरवलं? तर यांचे केस पांढरे आहेत, म्हणून या कोण आहेत? आजी आहेत. चला आता बघा, तर बघा चित्रामध्ये इथं हे कोण दिसत आहेत? चिमण्या. त्यांच्यासाठी काय ठेवलंय? पाणी ठेवलं आहे. मोजायच्या का किती चिमण्या आहेत? हा म्हणा.
1, 2, 3, 4, 5, 6.
6. आणि यांना काय टाकलंय बरं खायला? दाणे टाकलेले आहेत. अगदी बरोबर. आता बघा, अजून आपल्याला इथं अजून कोणीतरी दिसतंय. हे कोण आहेत? चिमण्या आहेत का ह्या? मुर्गी, कोंबडा आहे, कोंबडी आहेत आणि कोंबडीचे पिल्ल आहेत. चला आपण आता पिल्लू मोजूया किती आहेत. मोजा.
1, 2, 3, 4.
आणि हा आहे कोंबडा आणि या आहेत कोंबड्या. चला आता बघा, या घराच्या समोर आपल्याला इथं काही भाज्या लावलेल्या दिसत आहेत, बरोबर? मला सांगा, हे कोणत्या भाजीचं झाड आहे? वांग. बरोबर. इथं पण वांग दिसतंय. या झाडाला काय लागलंय बरं? टोमॅटो. आणि या झाडाला काय दिसतायत? मिरच्या. मग मोजायचे का किती झाड आहेत, कोणते कोणते? चला थांबा, आता वांग्याची झाड मोजूया. एक,
2, 3.
बघा वांग्याची किती झाडं आहेत? 3 झाडं आहेत. आता टोमॅटोचे मोजूया.
1, 2, 3, 4, 5.
5 टोमॅटोची झाडं आहेत. आणि आता राहिली मिरची.
1, 2, तीन, चार.
चार. म्हणजे मिरचीचे किती झाड आहेत?
चार.
ही गाय काय खाते बरं?
10.
चारा. आणि या बादलीत काय ठेवलंय?
पाणी.
पाणी. गाईला ताटात का बरं पाणी ठेवलं नाही?
कारण पती सगळं पिऊन टाकते.
हा, ताटामध्ये तिला कसं भरपूर पाणी प्यायला लागतं. ताटात ठेवल्यावर ती पटकन पिऊन घेणार. त्यापेक्षा बादलीमध्ये भरपूर पाणी प्यायला भेटणार. ह्या वासरूला हा माणूस काय करतोय?
लाड.
हा, लाड करतोय वासराचे. बघा किती छान वासरू आहे. कोणत्या रंगाचं वासरू आहे?
पांढऱ्या.
पांढऱ्या. आता इथे बघूया काय चाललंय. बघा, आई काय करते रे? केस विंचरते. बघा समोर काय ठेवलाय?
आरसा.
आरसा. दीदीला बघायला आरसा ठेवलाय. आणि आई केस विंचरते. तिला कुठं जायचं असेल बरं?
शाळा.
शाळेत जायचं असणार आहे. आणि हे कोण आहे बरं?
बिल्ली.
मांजर. मांजर काय करते?
दूध पिते.
दूध पिते. पातेलं का बरं ठेवलं नाही दूध प्यायला?
कारण पिता येत नाही.
हा, तिला पिता येणार नाही म्हणून छोटीशी प्लेट ठेवलेली आहे. आता बघूया या काकी काय करतायत. या काकी काय करतायत?
झाडाला पाणी टाकते.
हा, फुलांचे झाड आहेत. किती झाड आहेत मोजूया.
1, 2, 3.
3 झाड आहेत फुलांचे आणि त्याला त्या पाणी टाकत आहे. तुम्हाला माहिती का, हे पाणी ज्याने टाकतात त्याला झारी म्हणतात. काय म्हणतात?
झाडी.
झारी म्हणतात. आणि या काकी याला पाणी टाकत आहेत. का बरं झाडांना पाणी टाकायचं?
फुलं येते.
हा, झाड छान होण्यासाठी, फुलं येण्यासाठी त्याला पाणी गरजेचं असतं, म्हणून याला पाणी टाकत आहे. आता बघा, हे काय आहे रे?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टर दिसत आहे. ट्रॅक्टरवर एक माणूस बसलेला आहे आणि हा माणूस काय करत असेल? त्याला बोलत असणार आहे, बरोबर. या माणसाने डोक्यावर काय घातलंय?
टोपी.
टोपी. आणि यांनी काय बांधलंय? रुमाल. आता बघा, हे काय आहे? घर. इथं काय अडकवलंय बरं? कांदे. कांदे का बरं अडकवले जातात?
कारण ते सुरक्षित राहते.
हा, ते सुरक्षित राहतात आणि ते खराब होत नाही. ही काय आहे?
खिडकी.
खिडकी. खिडकी कशासाठी असते घराला? हवा येण्यासाठी, बरोबर. आणि हे काय आहे रे?
लाकूड.
हा, लाकडाचं गेट केलेलं आहे, कंपाऊंड केलंय घराला. कोणी घरात येऊ नये म्हणून या घराला हे गेट लावलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आज आपण एक चित्र बघितलेलं आहे, बरोबर. आणि चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या वस्तू दिसल्या. काका दिसले, आई दिसली, काकी दिसली, ट्रॅक्टर दिसलं, तुळस दिसली, पुन्हा मुलं काय खेळताना दिसले?
गोट्या.
गोट्या. चिमणी दाना खाताना दिसल्या.
आणि हे आजोबा चहा पिताना दिसले. समजलं का सर्वांना चित्र? ठीक.